नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे संडे स्पेशल कोल्हापुरी झणझणीत सुकं चिकन व तांबडा पांढरा रस्सा. खूपच टेस्टी रेसिपी आहे, खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कोल्हापूरचा फेमस तांबडा पांढरा रस्सा व सुकं चिकन बनवण्यासाठी इथे आपण 800 ग्राम चिकन घेतलं आहे. सर्वप्रथम चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा लसूण, अद्रक व हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची आहे. 1 चमचा मीठ घ्यायचा आहे. अर्धा छोटा चमचा हळद घ्यायची आहे व सर्व चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. 10 मिनिटासाठी चिकन इथे मी मॅरिनेट करून ठेवते. एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकून एक मोठा बारीक चिरलेला कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन त्यामध्ये टाकून झाकण ठेवून साधारणतः 10 मिनिटासाठी चिकन वाफवून घ्यायचं आहे. चिकन वाफवत असताना त्यावर ठेवलेलं भांडं त्यामध्ये साधारणतः 2 ते 3 ग्लास पाणी टाकायचं आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता चिकनला चांगलं पाणी सुटलं आहे. त्यानंतर भांड्यातील गरम झालेलं पाणीसुद्धा या चिकनमध्ये टाकून पुन्हा एकदा चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजल्यानंतर त्यातील आळणे पाणी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. या पाण्यापासून आपण चिकनचा तांबडा व पांढरा रस्सा बनवणार आहे. तर सर्वप्रथम आपण पांढरा रस्सा बनवूया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून एक मोठ्या आकाराचा कांदा घ्यायचा आहे. 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. आल्याचा एक तुकडा घ्यायचा आहे व 4 ते 5 काजू घ्यायचे आहे. 2 मिनिटासाठी पॅनमध्ये हा मसाला परतवून घ्यायचा आहे. अगदीच भाजायचा नाही आहे, कारण आपण यापासून पांढरा रस्सा बनवणार आहे त्यामुळे. त्याचबरोबर इथे आपण एक मोठा चमचा पांढरे तीळ व एक छोटा चमचा खसखस घेतली आहे. तीसुद्धा या कांद्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाजलेला मसाला एका मिक्सरच्या भांड्यात काढून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून 2 काळे मिरी, 2 लवंग, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल व 1 तेजपत्ता टाकायचा आहे.
तयार केलेला मसाला त्यामध्ये टाकून साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. मसाला शिजला की त्यामध्ये 1 ग्लास भरून चिकनचं आळणी पाणी टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकून त्याची उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपला पांढरा रस्सा तयार झाला आहे. त्यानंतर आपण सुकं चिकन व तांबड्या रस्स्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा शहाजिरे घेतले आहे, 1 चमचा साधं जिरं घेतलं आहे, 1 चक्री फूल घेतलं आहे, 2 दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहे, 1 मोठा चमचा धने घेतले आहे, त्याचबरोबर 2 काळे मिरी व 2 लवंग घेतले आहे. सर्व मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजत आला की त्यामध्ये 2 तेजपत्ता घ्यायचा आहे व तो सुद्धा या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी जो मसाला काढला आहे तर सर्वप्रथम खडा मसाला भाजून घ्यायचा आहे, त्यानंतरच दुसरा मसाला भाजायचा आहे. मसाला व्यवस्थित भाजला की त्यामध्ये 1 मोठा चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहे व 1 छोटा चमचा खसखस घ्यायची आहे, ती सुद्धा यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी 2 मोठे चमचे सुक्या खोबऱ्याची पावडर घेतली आहे, ती सुद्धा या मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. खडा मसाला भाजत असताना गॅसचा फ्लेम हा नेहमी मध्यम आचेवरच असावा. त्यानंतर त्याच पॅनमध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, आल्याचा एक मोठा तुकडा घेऊन मसाला लालसर भाजून घ्यायचा आहे. भाजलेला खडा मसाला व कांद्याचा मसाला थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये त्याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून 2 चमचे लाल तिखट घ्यायची आहे, अर्धा छोटा चमचा हळद घ्यायची आहे, 1 मोठा चमचा धनेजिरे पूड घेतली आहे. त्याचबरोबर 2 मोठे चमचे कश्मीरी लाल मिर्च घेतली आहे, यामुळे भाजीला खूप छान रंग येतो. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे व सर्व मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मसाला परतला की त्यामध्ये वाटलेलं वाटण यामध्ये टाकून पुन्हा एकदा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला एकजीव झाला की साधारणतः 5 ते 6 मिनिटांसाठी मंद आचेवर मसाला शिजवून घ्यायचा आहे.
6 मिनिटानंतर मसाला तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट शिजला आहे व त्याला तेलसुद्धा सुटला आहे. त्यानंतर यातील थोडासा मसाला तांबड्या रस्स्यासाठी आपण काढून घेणार आहोत व उरलेल्या मसाल्याचं आपण सुकं चिकन बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण चिकन शिजवून घेतलं होतं, तर ते चिकन या मसाल्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये चिकन मिक्स करत असताना थोडंसं मिश्रण जर कोरडं वाटलं तर त्यामध्ये 1 ते 2 पळी आळणी रस्सा टाकायचा आहे व 1 चमचा मीठ टाकून पुन्हा एकदा सर्व मसाला व्यवस्थित चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. यावर झाकण ठेवून साधारणतः 2 मिनिटांसाठी मसाला व चिकन वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर त्यावर कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा सर्व चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं सुकं चिकन तयार झालं आहे. त्यानंतर आपण कोल्हापुरी स्पेशल तांबडा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण एका भांड्यामध्ये चिकनचं आळणी पाणी काढून ठेवलं होतं, ते गॅसवर ठेवून गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे व त्यामध्ये सुकं चिकन बनवत असताना काढलेला मसाला होता तो यामध्ये टाकायचा आहे व पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तयार केलेल्या रस्स्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता रस्स्यावर चांगली तरीसुद्धा आली आहे. तर इथे आपला तांबडा रस्सासुद्धा तयार झाला आहे. चिकन शिजवत असताना आपण इथे मीठ टाकलं होतं म्हणून फारसं मीठ टाकायची गरज लागत नाही, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार तांबड्या रस्स्यामध्ये मीठ टाकू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यावरून टाकायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, संडे स्पेशल कोल्हापूर फेमस असणारी तांबडा पांढरा रस्सा व सुकं चिकन. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.